तर मंडळी, आपण आता बनवतो आहे चिकन पोपटी. चिकन पोपटीमध्ये बनवण्यासाठी आपण आता ॲक्च्युअल सगळा मसाला घेतला आहे. हा चिकन मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर ऑलरेडी आपण टाकलेलं सर्व आहे. चिकन घेतलं, त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकला. आता पूर्णपणे असं हे मिक्स करायचं आहे. तर ह्या मिक्स केल्यानंतर पुढची प्रक्रिया, त्यात मीठ टाकायचं थोडं, चिकन मसाला, नंतर मीठ टाकायचं, पूर्ण मॅरिनेट करून घ्यायचं. आपण दही वगैरे पण टाकू शकतो आणि किंवा लिंबू टाकलं तरी पण बेस्ट आहे. तर असं प्रकारे मस्त चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे बघा पुढची प्रक्रिया बघा हळूहळू. आता हळद टाकायची, मिक्स केल्यानंतर हळद टाकायची. हळद बघा अशी म्हणजे प्रॉपर अशी हळद टाकायची, एक दोन चम्मच, जसं चिकन असं ना तसं. आणि मस्तपैकी गावठी मसाला, आपला आगरी कोळी मसाला वगैरे चिकन मसाला टाकला तरी चालेल. आणि आता लिंबू पिळायचे, तुमच्याकडे दही असेल तर ते दहीसुद्धा तुम्ही पिळू शकता. हे बघा आता लिंबू पिळायचं आहे. आता पुढचं पूर्ण मॅरिनेट करून घ्यायचं, पूर्ण मिक्स करायचं. म्हणजे कसं प्रत्येक चिकनच्या पीसला आहे ना योग्य त्या ठिकाणी लागलं पाहिजे. त्यात आपण आता बटाटे मिक्स करणार आहे पूर्ण, बघू, कारण चिकन थोडाच आहे <laughs> आणि पब्लिक जास्त आहे, त्याच्यामुळे त्यात बटाटे पण टाकायचे आहेत. आणि बटाटे टाकल्यावर ना बटाट्याची टेस्ट पण एक नंबर अशी येते. तर चला हे मॅरिनेट करून झालं बघा. आणि आता नंतर आपण ही केळी केळीची पानं घेतल्यात, कारण की पोपटीमध्ये टाकलं ना चिकनचे पीस आहे ना मिक्स होतात त्या वालाच्या शेंगांना वगैरे, त्याचा वास थोडा शेंगांचा जास्त येतो, त्यामुळे आपण अशी नवीन टेक्निक वापरतोय. आता बघा एक डबा घेतला तेलाचा, त्याच्यामध्ये बांबुड्याचा पाला टाकला, वरती शेंगा टाकल्या आपल्या ह्या. तर शेंगा अशा टाकायच्यात आणि शेंगा टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती अंडी चिकन वगैरे मिक्स करायचं आहे. तोपर्यंत आता मामा टाकतायत शेंगा, वालाच्या शेंगा एक नंबर. तर मागच्या वर्षी देखील केलेली आपण, त्यात आपल्या दुसऱ्या चॅनलवर आहे व्हिडिओ. तर आता अंडी टाकून घ्यायच्यात. अंडी शे आधी बांबुड्याचा पाला टाकला, मग शेंगा टाकल्या वालाच्या, त्याच्यावरती अंडी टाकायची आहेत. अंडी अशी प्रॉपर अशा पद्धतीने अंडी ठेवायची, जे जेणेकरून फुटली नाही पाहिजे ना अंडी. जर अंडी फुटली तर आतमधल्या आतमध्ये पचका होऊन जाईल. तर अशी शेंगा परत अंडी टाकल्यावरती अंड्यांवरती पुन्हा शेंगा टाकायच्यात. हे बघा अशा पद्धतीने शेंगा टाकून घेतलेल्या आहे आपण. आता भांबुर्ड्याचा पाला परत टाकायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणी या पाल्याला वेगवेगळं नाव आहे, भांबुर्ड्याचा पाला, भाम मामुर्ड्याचा पाला, असं दोन तीन ठिकाणची नावं अशी वेगवेगळी प्रत्येक ठिकाणी. आता जसं जसं आपलं हे काय जिल्हा चेंज होईल तसं भाषा बदलते. त्याच्यावर मीठ टाकलं, मीठ टाकल्यानंतर आता हे चिकनचे पीस आपण ना केळीच्या पानात टाकलेले ते आता याच्यावरती ठेवायचे आहेत. कॉईल पेपर असो त्याच्यावरती केलं तरी चालेल, पण आम्ही हे देशी जुगाड लावले आपला, केळीच्या पानांमध्ये चिकन टाकले आणि त्याच्यावरती टाकून दिले. बघा आता याच्यावरती ना पुन्हा वालाच्या शेंगा येणार आहेत.
आता तो लेग पीस होता. आता पुन्हा याच्यावरती आला बांबुर्ड्याचा पाला. बांबुर्ड्याचा पाला टाकल्यानंतर आता पुढची प्रोसेस बघा. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचा पुढे मामुर्ड्याचा पाला, बांबुर्ड्याचा मामुर्ड्याचा पाला, असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं. हे बघा दीपेश भाऊन ते बांधताय, हे घरची मंडळी. हां, आता पुन्हा बटाटी, हे बघा ही बटाटे टाकायचे आहेत, त्यालासुद्धा मॅरिनेट करून घेतले बटाट्यांना. तर खूप छान वाटतं हिवाळ्यामध्ये चिकन पोपटी कराच. आणि चिकन पोपटी आहे ना, ही पोपटी ॲक्च्युली जे कोकण प्रांत आहे, कोकण साईडला जास्त ही चिकन पोपटी वगैरे केली जाते. परत वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा आपल्याकडे भरपूर असतात. तर वालाच्या शेंगांनी ना एक टेस्ट पण मस्त येते आणि मामुर्ड्याचा पाला असतो ना, त्याचा स्मेल पण खूप भारी असतो. पण जे चिकनला जर हे सगळं मिक्स कर लागलं ना चिकनला, तर चिकनची टेस्ट असते ना ॲक्च्युअल ती बिघडते, म्हणजे वेगळंच लागतं काहीतरी. त्याच्यामुळं आम्ही हे केळीचे पानं वगैरे यूज केली. तर शेंगा टाकल्या, शेंगांवर पुन्हा आपण टाकलेत मामुर्ड्याचा पाला आणि त्याच्यावर पुन्हा अंडी टाकलेत. आता डबा भरत आलाय, तर पुढची प्रोसेस बघा. पूर्ण आता फुल करायचं, एकदम फुल. पब्लिक भरपूर आहे, फुल जाणं. त्याच्यावर मीठ टाकायचं आहे, म्हणजे जास्त पण मीठ नाही टाकायचं, अगदी आपल्या नॉर्मल टेस्टनुसार मीठ टाकायचं, जेणेकरून अजून जास्त खराट नाही झालं पाहिजे, बरोबर ना. तर आजचा ह्यो व्हॉइस ओव्हर असणार आहे आपला. आपलं स्टोरेज फुल झालेलं मोबाईलचं, त्यामुळं पूर्ण शूट घेता नाही आलं, कारण खूप मेमरीज डाऊन झालेली, त्याच्यामुळं ठीक आहे व्हॉइस ओव्हरच करतोय. तर व्हॉइस ओव्हर समजून घ्या तुम्हीच पण. चला असा फुल करायचा डब्बा एकदम. तर फुल झाल्यावरती असं वरती केळीचं पान आणि डब्याचं झाकण घ्यायचं लावून, आणि पुढची प्रोसेस बघा आता तुम्ही. जे जाल म्हणजे जाळ लावायचं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा ना पुढे बघा, तुम्हाला समजेलच लवकर. पूर्ण पॅक करायचं आणि हे बांधून टाकायचं, म्हणजे कसं हे झाकण उघडणार नाही, कारण ते उलटं. बघा असं जाळ लावलं, याच्यामध्ये ना आपण डबा ठेवलाय, डब्यामध्ये डब्याच्या साईडने आपण असे लाकूड वगैरे लावले, त्याचा पाला लाव पाला टाकलाय, पाला पाचोळा. भाताच्या शेतीमध्ये आपण ही पोपटी लावली आहे. हे बघा मधी डबा, त्याच्यावरती आपण जाळ लावलाय, म्हणजे शेकोटी पेटवतो त्याच टाईपने. आतमध्ये डबा आहे, त्याच्यावरती पाला पाचोळा टाकलाय, पुन्हा लाकडे वगैरे टाकलेत. हे असं अर्धा तास पूर्ण भाजून द्यायला लागतं, म्हणजे कसं प्रॉपर शिजतं. आणि प्रॉपर शिजल्यानंतर ना टेस्ट ना एक नंबर असते. तर आता झालं आहे आपलं अंतिम टप्प्यावरती. तर पोपटीचा डब्बा बघा घेऊन गेलेलो किती भरून आणि आलंय केवढूसा. ब- बघू शकता याच्यावरती किती मस्त झालंय टेस्ट. आता हा डबा खाली करायचा आपल्याला. डबा ना खाली करून घ्या.
बघा, अंडी, वालाच्या शेंगा, हा एक नंबर. बघ चिकन ना टाकलेलं त्याच्यामध्ये बघ सगळं बाहेर आलंय, म्हणजे बहुतांश भाग बाहेर आलाय बघ. पाला विला बघा कसं झालंय, म्हणजे शिजलंय प्रॉपर तरीके से.
यो बघ गौरव मोठा भेटला बांधलेला.
बघा सगळे लेग पीस वरती धावले. चिकन सापडतंय, चिकन चिकन चिकन, एक नंबर.
हा, माझ्यात पाच पीस निघालेले आहेत.
बाबा.
यो बघ, यो बघ. लेग पीस.
काय लगेच घाबरू नको, मीठ जास्त झाला.
यो बघ, यांनी पलवला.
हा, एक तर मीठच लागलाय माग.
यो मस्त आहे, यो बघा.
काढ तर, खोल खोल खोलते.
वाटा ना खोलून बघते तो शिजलाय काय.
माणूस विचारात पडलाय.
हा, तर बघ. यो पण इकडं बघ. यो बघ, यो.
यो बोलते काय खातान भरकी.
त्याला वासच नाही सहन झाला, त्याला वास नाही सहन झाला.
नाही घेऊ दे यांना, यांना घेऊ दे.
अरे मम्मी, इतकी त्या टकाला आणली.